आणि आज माती पण घेतलेली आहे मैदानामध्ये अड्ड्यात. बघूया काय होतं आज, कारण म्हटलं जातं जेव्हा जेव्हा सोन्या माती घेता अड्ड्यामध्ये त्यावेळेला नक्कीच काही ना काही नवीन बघायला भेटतंय. आता बांधले तिथून काही तो गप्प बसतच नाही, मातीच घेते बघा. काय सांगाल सोन्याबद्दल?
काय नाही सांगा.
बैल अड्ड्यामध्ये आला की गर्दी होते. किती वर्षापासून बाबा तुम्ही बघता बैला?
बैला 40 वर्ष वर झाला.
कसा आहे सोन्या? नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे आपण उसाटणे अड्ड्यामध्ये. आणि चला आता अड्ड्यामध्ये आल्यावर सर्वात आधी आपण बघू कुठली कुठली बैलं आल्यात आणि त्याच्यानंतर काय काय अपडेट असेल ती नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. तर बघूया, चला शोधू आपण कुठली कुठली बैलं आलेली आहेत ती. मित्रांनो बघा, पल्लेगावचा नखरे आलेला आहे मैदानामध्ये. बघूया आता आपण इथं त्यांचे सहकारी पण आहेत. मित्रांनो या बैलाचं खूप सारे वैशिष्ट्य आहेत. मित्रांनो बघा, रायफल आलेली आहे आपली अड्ड्यामध्ये उसाटणे आणि आज रायफलचा सत्कार सुद्धा होणार आहे उसाटणे अड्ड्यामध्ये. येतात दादा थोड्यामध्ये आणि इकडे वजीर पण आहे बघा, दादा सरकार. मित्रांनो बघा, नाच्या आदई पनवेलचा खूप चांगला इतिहास आहे मित्रांनो या नाच्याचा. बघूया मित्रांनो, इकडे बघा वाघ्या कांदा कॉलनीचा मोठा कांदा का? मोठा कांदा, मोठा कांदा गाव तिथला वाघ्या. काकारोल गावचा राजा, देवीच्या पाऱ्याचा डस्ट, भालगावचा चंदर, नेतेवलीचा सोन्या, पिसवलीचा कृष्णा आणि सूचक नेतवलीचा लक्ष. मित्रांनो पेन्हा भिवंडीचा रावण, बदलापूर चामटोलीचा चिमट्या. मित्रांनो बघा, कोकण केसरी चिमट्या बदलापूर चामटोलीचा. बघा खूप ॲग्रेसिव्ह आणि तशीच चांगली कामगिरी या वर्षामध्ये. 2023 तर त्यांनी एंडिंगलाच गाजवलं आहे. तर बघूया 2024 काय करतोय तो. इंजन बघा, आज इंजनचं पण नाही काहीतरी नियोजन आपल्याला बघायला भेटेल अड्ड्यामध्ये या. मित्रांनो बघा, पडलेगावचा सुंदर. बघूया आज सुंदर पण काहीतरी आपल्याला विशेष करताना दिसणार आहे उसाटणे अड्ड्यामध्ये. मित्रांनो आज तुम्हाला या उसाटणे अड्ड्यामध्ये एकदम जुना आणि शांत स्वभावाचा बैल म्हणजे पडलेगावचा सर्जा विष्णुशेठ पाटील. नक्कीच आपण नाव ऐकलं असेल, खूप वर्ष बिंजोरमध्ये हा नाव गुंजतोय आणि आत्तापर्यंत आहे. याच्या पुढं पण नक्कीच त्यांची मुलं हा नाव जपणारच. आणि सर्जाची कामगिरी सांगू तितकी कमीच आहे. भरपूर अड्ड्यामध्ये गुलाला घेतच असतो हा सर्जा.
काय बोलतं?
काय नाही.
ब्लॉग बघतं का आपलं?
हो, बघतो का. इंडी शेटचा पण ब्लॉग बघला.
बघला का?
कालच अपलोड झाला फॅमिलीचा.
वाजीर फॅमिलीचा भारी होता ना?
एक नंबर.
मित्रांनो बघा, इकडे समोर आहे आपल्या गुड्डी रतन म्हात्रे, सागाव डोंबिवली यांचा मॅगी. पुसेगावच्या मैदानामध्ये या बैलांनी गटपास केला होता. घरची गाडी होती. सर्जा पण आहे तिकडे त्या साईडला, तो पण दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, समोर आहे सर्जा. आणि आल्यात आज खूप चांगली चांगली बैला. उसाटणा अड्डा खूप गाजणार आहे. मित्रांनो बघा, आदईचा बिरजा
पण सगळं क्लिअर असलं तर घेणार.
आणि इकडे या साईडला आहे संग्राम. मित्रांनो इकडे या साईडला आहे बघा पनवेल चिंचपाराचा संग्राम.
अरे सोड ना.
मित्रांनो बघा, सोनारपाड्याचा शंकर परेश भंडारी यांचा. आणि तिकडे त्या साईडला नक्की तुम्हाला माहिती आहे 15 लाखाची खरेदी वरदान. इकडे बघा वरदान. खूप चांगली चांगली बैला मित्रांनो आल्यात आजच्या अड्ड्यामध्ये आणि खूप चांगला खेळ बघायला भेटेल आज. मित्रांनो सर्वांचा लाडका सूर्या बघा. आणि पुसेगाव मैदानसुद्धा केलं आहे त्यांनी गट पास करून नंतर सेमीला गाडी. मित्रांनो बघा, नारकोलीचा बलमा, बलमा पण आला अड्ड्यामध्ये. आणि इकडं टिट्टूवाले फलेगावचा नखऱ्या. इकडे बघा मित्रांनो, या साईडला आहे भंगारपाडचा बच्चा, खूप शांत स्वभावाचा. आणि नक्की तुम्ही कृष्णा कटेकर हा नाव ऐकला असेल, खूप चर्चेत नाव असणारा. आणि बघूया आज काय असणार नियोजन तो. मंडळी समोर बघा, नक्कीच सर्वांचा लाडका चतुर्थ हिंदकेसरी सोन्या आलाय अड्ड्यामध्ये उसरण्याच्या. बघूया गर्दी बघा, बघा मित्रांनो गर्दी बघा, सर्वांचा लाडका सोन्या.
चल आपण जाते आपल्या फाटी. चला ते. मस्त घे.
सचिन जा.
ह्याच्यात ना.
आज गर्दी संपणार नाही वाटतं फोटो करायला. मला तुला फोटो करायचा आहे, जा कार. बघा मित्रांनो, प्रेम बघा बैलावर.
यो आला, यो आला बघ.
नाही, गेट बंद केले.
बघा मित्रांनो, याला म्हणतात एका बैलावर प्रेम.
ए बाजू.
सगळे पहिले हे झाले, ढेपला फोडून घे.
घे ना पुरा घे ना.
मित्रांनो, आज काहीतरी विशेष बघायला भेटणार आहे. नाना नमस्कार.
हा दादा, जरा लांब इथे इथे. नाही नाही, तो बावऱ्याला तिकडे पण त्यांची बिग शॉप जाऊन.
मित्रांनो, सोन्याजवळ गर्दी बघा. उसाटणा अड्डा नक्कीच गाजणार आहे.
हा, मग बैल तर बंद नाही आता मोठा.
काय माहिती नाही आपल्याला, काय असणार आहे, फेरा असणार आहे, शर्यत असणार आहे, काही कन्फर्मेशन नाही, पण आलं आहे आपल्या सर्वांचा लाडका सोन्या अड्ड्यामध्ये.
तो मारेल.
ए भाई मागो.
दे फोन दे. गाडी झाली की रे बरी याची. किंग.
शेवघर शेवघर गॅलरीमध्ये.
मी काहीच बोलणार नाही.
बावऱ्याला कुठे म्हणले?
MM.
हा.
Nice PO.
Thank you.
MM.
मित्रांनो, सोन्याला जितका बघावं तितका कमीच आहे. आणि आज माती पण घेतलेली आहे मैदानामध्ये अड्ड्यात. बघूया काय होतं आज, कारण म्हटलं जातं जेव्हा जेव्हा सोन्या माती घेता अड्ड्यामध्ये त्यावेळेला नक्कीच काही ना काही नवीन बघायला भेटतंय. आता बांधले तिथून काही तो गप्प बसतच नाही, मातीच घेत आहे बघा.
हा, तिकडे इकडे हो. हा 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 हा.
मित्रांनो, बघू शकता समोर आपला सोनारपाड्याचा सोन्या 50-50 टक्के केंद्र केलं. सोन्या आज उसाटण्यामध्ये आलाय. बघू शकता फॅन फॉलोइंग.
काय सांगाल सोन्याबद्दल?
काय नाही सांगा.
बैल अड्ड्यामध्ये आला की गर्दी होते. किती वर्षापासून बाबा तुम्ही बघता बैला?
भैरा 40 वर्ष वर नाही.
कसा आहे सोन्या? बघा मित्रांनो, खूप सारी गर्दी. मित्रांनो, क्राऊड बघा. आज अड्ड्यात आल्या मग कशाला आले? सोन्या बघायला.
हो.
सोन्या आले ना, सोन्याजवळ भरपूर गर्दी होती. कुठून आले तुम्ही?
देवच्या वाडशी.
खूप आवडतं का सोन्या?
हो.
एक आपला जीव म्हटलं तरी चालेल सोन्या.
हो.
की तर तुमचं वय तर सोन्यापेक्षा कमी दिसतंय. किती वर्षापासून सोन्याला तुम्ही बघता?
2-4 वर्ष.
2-4 वर्ष. आणि कदाचित आज सोन्याची शर्यत सुद्धा असं वाटतोय बघायला भेटेल, पण मला कन्फर्म माहिती नाही.
बावरेचे आहे.
बावऱ्याची आहे. बावऱ्या पण तितकाच आवडतो का सोन्याच्या इतका? आपला सोन्या आहे जयदादांचा. तर आता तो समजा कमी पडेल बिंजोरमध्ये, पण जयदादांचं नाव आता बावऱ्या आपला असं वाटतं पुढे घेऊन जाईल ना.
हो, नक्कीच.
बावऱ्याला पण तितकंच प्रेम द्या का जितका सोन्याला दिले तितका. आणि आता ना आता दुसरं पण आले जोकर.
सगळे बैलांना. हो, जोकर.
जोकर आले, बघितलं असेल ना?
नवीन.
चाल, चालेल. तर मंडळी, बरीच बैलं आल्यात अड्ड्यामध्ये, तुम्हाला दाखवली मी. तर बघा कुठले कुठली बैलं आले. तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा. आणि बावऱ्या पण गेल्या आता शर्यतीला आणि दुसरी पण बैला, सर्व बैला कवर करतोय मी. तर दाखवतो तुम्हाला आता मी. आणि हा व्हिडिओ येणार आहे लवकर, याच्यानंतर सुद्धा व्हिडिओ भरपूर येतील. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.